किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय पार्लेजी पासून घरच्या घरी मस्त असा जाळीदार केक. तर इथं बघा, हे दोन पार्लेचे पुडे घेतलेले आहेत आपण. तर त्याआधी आपण इकडं पॅन ठेवलाय. पॅनमध्ये आपल्याला इथं जाड मीठ टाकून कढई आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं गरम होण्यासाठी ठेवायची. हा मिठाचा एक असा जाड थर दिलेला आहे. जाड मीठ वापरले मी इथं, तुम्ही बारीक पण वापरू शकता. कसं आहे, जाड मिठाचा जराशी उष्णता आहे ती थोडी जास्त लागते आणि छान असं मीठ तापलं जातं. बारीक गॅसवर आपण याला एक दहा पंधरा मिनिटं गरम करून घेऊया. इथं बिस्किटचा पुडा आहे तो फोडून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आता ह्याचे आपण तुकडे करून टाकूया. भांडं मी मोठ्या आकाराचं वापरले म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण तयार करता येईल मिक्सरवर. अगदी साधी सोपी आणि छान मुलांना आवडणारी रेसिपी आहे. अगदी घरच्या घरी मस्त हा केक होऊ शकतो. ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला साखर. तर मध्यम आकाराची वाटी निदान शंभर ग्राम अशी आपण इथं साखर टाकली. गोड तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण आपली बिस्किटं पण गोड आहेत आणि साखर पण गोड आहे. तर मी इथं फक्त अर्धी वाटी टाकून घेते. आता ह्याला आपण मिक्सरवर फिरून घेऊया. तर बघू शकता आपण बिस्किट आहे ती छान अशी बारीक करून घेतलेली आहेत. मस्त असं याचं पीठ तयार झालेले आहे. तर आता केकसाठी आपल्याला हे तयार झालेले आहे. भांड्यात टाकून घेते. तर इथं बघू शकता मिश्रण तयार झाले. ह्यामध्ये आपण एक चमचाभर बेकिंग पावडर टाकतोय आणि अर्धा चमचा आपल्याला इथं खाण्याचा सोडा वापरायचा आहे. तर इथं सोडा वापरतोय आपण. सगळं मिक्स करून घेऊया छान असं. आता इथे घेतलंय आपण एक पेला भर दूध. तर जसं दूध लागत तसं आपण हे टाकूया. तर सध्या मी एक पेला भरून इथे टाकलेला आहे दुधाचा. एका साईडने याला व्यवस्थित आपण असं ढवळून घेऊया, म्हणजे ह्याच्या पूर्ण ज्या गाठी आहेत त्या निघून जातील. साईडने आपण याला पूर्ण असं फिरून घेतलंय, त्यामुळे छान असं आपलं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये टाकते व्हॅनिला इसेन्स. तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता.
अशा पद्धतीचं आपण हे केकचं बॅटर तयार केलेलं आहे. आपण चिमूटभर असं मीठ टाकते मी, अगदी किंचित असं टाकायचं. छोटे दोन चमचे भरून आपण इथं तेल असे टाकलेत. छान असा कलर आलाय बघा इथं आणि अगदी मऊसूत असं आपलं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता बॅटर तयार झाले, आता भांडे घेतले आपण, त्याला सगळीकडनं आपण हे तेल लावून घेतोय. तुम्ही बटर तूप काही लावू शकता, पण मी इथं तेलच वापरलेलं आहे. छोट्या आकाराचं भांड आहे आपलं. व्यवस्थित सगळीकडे ह्याला आपण तेल लावून घेऊया. मैदा घेतलाय थोडासा आपण, मैदा टाकून ह्याला कडेने असं चांगलं ग्रीस करून घेऊया. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही हा ऑप्शन आहे चांगला, अजिबात ह्याला केक खाली चिटकणार नाही, काय नाही. तर इथं आपण आता केकचं भांड आहे, त्याला तेल लावून मैदा टाकून आपण सगळीकडनं असं ग्रीस करून घेतलंय, म्हणजे ह्यामुळे काय होईल की आपला केक चिटकणार नाही. आता ह्यामध्ये टाकते मी केकचं जे बॅटर बनवलंय आपण ते मस्त एकदम मऊसूत आणि छान असं आपलं हे पार्लेजी केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आता व्यवस्थित हे भांडं जरा एक दोन वेळा आपटून घेऊया. थोडी मी इथं बदाम घेतलेले आहेत, काजू काजू घेतलेत आपण, ते जरा डेकोरेशनसाठी इथं कडेने टाकते. आपला पॅन इकडे चांगला गरम झालेला आहे. आता त्याच्यावर ठेवू आपण ही जाळी, केक ठेवूया याच्यावर आणि तीस ते पस्तीस मिनिटासाठी आपण केक तयार व्हायला ठेवूया बारीक गॅसवर. तर इथं बघू शकता तुम्ही आपला आता केक तयार झालेला आहे. जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनिटं आपण हा केक गॅसवर बेक करण्यासाठी ठेवला होता. एकदम बारीक गॅसवर आपण ठेवला होता. केक छान झालेला आहे, आपण बघूया. हे बघा, अजिबात आपल्या सुरीला बिलकुलच लागत नाहीये, म्हणजे केक व्यवस्थित आपला तयार झालेला आहे. आपण आता ह्यातनं काढून घेऊया केक.
आता आपण इथं बाहेर ठेवलेला आहे. ह्याला आपण जरा चांगला थंड होईपर्यंत अजिबात हात लावायचा नाही. जेव्हा थंड होईल तेव्हा तुम्हाला मी केक काढून दाखवते. हां, तर इथं बघू शकता तुम्ही आपला केक येतो व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता मस्त असा याला कलर आलाय, चांगला बेक झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपला केक येतो किती मस्त झालेला आहे, एकदम असा छान असा फुगलेला आहे. अशा पद्धतीने खालच्या साईडने पण छान त्याला कलर आलाय आणि वरच्या साईडने पण आलाय, मस्त झालाय अगदी. तर ह्याला आपण कट करूया आता. हम्म. तर बघू शकता आपला केक येतो किती मस्त, एकदम असा गुबगुबीत, जसा आपण बाहेरनं विकत आणतो तसा छान असा झालेला आहे. छान बेक झालाय, अगदी कढईतच केलेला आहे मी. हो हम्म. तर ओव्हनचा वापर न करता आपण हा केक बनवलेला आहे, मस्त झालेला आहे अगदी घरच्या घरी. अगदी मुलांना नादवण्यासाठी जर पटकन म्हणलं तर आपण हा असा एकदम छान असा केक करू शकतो. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला मी कढईमध्ये हा पार्लेजी बिस्किट पासून छान असा केक तयार केलाय. वरून त्याला मस्त कलर आलेला आहे, मस्त स्पॉन्जी झालेला आहे अगदी छान असा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.